हॅलो, नमस्कार. मी Kiran Hatkar आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर अशा प्रकारे मी देवपूजा तर करून घेतली होती, रांगोळीही काढली होती दरवाजामध्ये आणि ही सगळी माझी गुरुवारची पूजेची तयारी चालू होती. सगळं देवपूजा करून घेतल्यानंतर हे मांडायची होती पूजा वगैरे. तर मग त्याचं सगळं साहित्य मी घेऊन बसले होते. तर हे पाच प्रकारची पाने घेतली होती कलशामध्ये ठेवायला, पाच प्रकारची फळे, कलश, वेणी पण घेतली होती, गजरा पण घेतला होता, अक्षदा घेतला होता, नारळ, देवीचे वस्त्र, देवीला सजवण्यासाठी सामान घेतलं होतं आणि फुलंही घेतली होती आणि देवीचा फोटोही होता, चौरंगही मी घेतला होता. तर अशा प्रकारे मी पूजेची तयारी करत होते. रांगोळी वगैरे काढून झाली माझी, चौरंग मांडला होता मी, कलशाच्या खाली अक्षदा ठेवत होते. अक्षदा ठेवल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी कुंकू आणि हळद वाहिलं आणि त्यानंतर अगोदर आपलं सुपारी वगैरे ठेवून पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मग मी कलश वगैरे कलशाला स्वास्तिक वगैरे काढून घेत होते. अशा प्रकारे स्वास्तिक वगैरे काढून घेतला कलशावरती. कलशाची स्थापना केली आणि कलशामध्ये आपण एक सुपारी आणि एक रुपया हे पण टाकावा. त्यानंतर देवीचा फोटोही ठेवून घेतला आणि नंतर मग देवीची तयारी चालू होती, वस्त्र वगैरे घालणं चालू होतं. तर आपल्याला तर माहितीच आहे की आपण देवीची जेव्हा पूजा वगैरे करत असतो तेव्हा आपण तिला पूर्ण छान सजा सजावी, ती छान दिसावी, प्रसन्न वाटावी, अशा प्रकारे आपण तिची पूजा करत असतो. तर मी हे सगळं तिच्यासाठी सामान आणलं होतं देवीसाठी. नथ आणली होती मी मस्त त्यांच्यासाठी आणि हे मंगळसूत्र पण आणलं होतं. तर तेच सगळं साज शृंगार चालू होता देवीचा. आता हे मी फास्ट फॉ फॉरवर्ड केले म्हणून, नाहीतर किती वेळा मी ते काढलं होतं आणि किती वेळा परत घातलं होतं की काय म्हणजे कसं छान दिसेल वगैरे. आणि त्यानंतर ही पाच प्रकारची पानं वगैरे आणली होती. आता बाजारामध्ये सहज अवेलेबल असतात पाच प्रकारची पानं वगैरे. आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हापासून मी गुरुवारची पूजा वगैरे करते, म्हणजे मम्मी करते ना, त्यामुळे माहिती आहे ही पूजा पूजा कशासाठी असते, कशाबद्दल असते म्हणून. मम्मीने लहानपणापासूनच सवय लावलेली होती देवपूजेची वगैरे. तर मग ही गुरुवारची पूजा तर मीच मांडायचे, मला खूप आवड होती. तर हे पाच प्रकारची पानं आहेत ना, त्यावेळेस आम्ही शोधून आणत होतो अक्षरशः. <laughs> पूर्ण असं झाडं वगैरे तर होतीच तिथे, तर पेरूची, जांभळाची, आंब्याची असे पाच प्रकारचे पानं आम्ही शोधून आणत होतो. तर अशा प्रकारे माझी तयारी चालू होती आणि देवीला कुंकू अक्षदा वगैरे लावल्यानंतर इतकी सुरेख दिसत होती ना देवी की काय सांगू, असं वाटत होतं तिला बघतच राहावं. त्यानंतर मी फुलं वगैरे वाहिली. तर अशा प्रकारे सजावट वगैरे चालू होती माझी. त्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले. माझ्याकडे मोठ्या समया अशा नाही आहेत, तर मग हे छोटे दिवे मी घेऊन आले होते, तेच मी लावले होते देवीच्या समोर आणि मस्त दिसत होते. अशा प्रकारे धूप वगैरे लावून सगळं झालं होतं. नंतर मी मुलींची मुलींचा वेट करत होते. मुली स्कूलमधनं आल्यानंतर वगैरे पोथी वगैरे वाचायची होती मला. तर अशा प्रकारे मस्त देवीचं पूर्ण साज शृंगार झाला होता. आणि बघा किती छान दिसतीये ना आपली देवी. खरंच असं बघून एकदम मन भरून येत होतं माझं तर, की इतकी छान आणि सुरेख दिसत होती देवी. अक्षरशः असं वाटत होतं ती मला पाहतीये की काय. आणि खरंच असं वाटत होतं की आज माझ्या घरामध्ये देवी आली आहे. अशा प्रकारे मस्त छानपैकी सगळं सजून वगैरे झालं होतं. आणि देवीचा फोटो देवीचा फोटोही बघा किती सुंदर दिसत होता, मस्त छान वाटत होतं. तर त्यानंतर मुलीही आल्या होत्या, मग मी त्यांना पटापट तयारी वगैरे करायला सांगितली, युनिफॉर्म वगैरे काढून. मग त्यांनी तयारी वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट बसलो होतो पोथी वगैरे वाचायला. अशा प्रकारे अगरबत्ती वगैरे दीप वगैरे परत ज्वलित करून मी मस्त त्यांच्यासोबत पोथी वगैरे वाचायला तर बसलीच होती आणि त्याचबरोबर मी त्यांना सांगतही होते.
की पूजा काय असते, कशासाठी असते, महत्त्व काय आहे या पूजेचं. प्रत्येक सणाला आपण मुलांची अशी प्रत्येक सणाची अशी ओळख करून दिली ना मुलांना की त्यांनाही समजते की नेमकं हे आपण पूजा वगैरे करतो आहे कशासाठी, काय पूजेचं महत्त्व आहे. हे स्कूलमध्ये तर सांगितलं जातंच. माझ्या मुली सेमी मराठीमधनं आहेत, पण आपली मराठीचं तिथे जास्त आहे, तर सगळं सांगितलं जातं त्या शाळेमध्ये की आज काय आहे, कोणता सण आहे. तर अशा प्रकारे दीप वगैरे ज्वलित करून परत धूप वगैरे लावून घेतला मी आणि मुलींना वगैरे फूल वगैरे वाहण्यासाठी देऊन ठेवले होते आणि त्यानंतर पोथी वगैरे वाचायला सुरुवात केली. आणि असं काही पूजापाठ वगैरे असेल तर मी मुलींना त्या खूप आवर्जून बसतात माझ्यासोबत कोणत्याही पूजेमध्ये. काही घरामध्ये मी अशी पूजा वगैरे मांडत असेल, आपला दसरा झाला, दिवाळी झाला, लक्ष्मीपूजन वगैरे असते तेव्हा तेव्हा त्या खूप आवर्जून बसतात माझ्यासोबत आणि त्यांना खूप मस्त वाटते. त्या मला प्रश्नही विचारतात तसे की ही पूजा कशासाठी आहे, काय आहे. तर त्यानंतर माझी पोथी वगैरे वाचून झाली होती, मग आम्ही आरती वगैरे करून घेतली. आणि गुरुवारची कहाणी वगैरे वाचल्यानंतर त्यांनी त्या मस्त ऐकलं त्यांनी ती पूजा वगैरे, कथा वगैरे मस्त ऐकली त्यांनी अगदी शांतपणाने. आणि त्यानंतर मग आम्ही आरती वगैरे करून घेतली. आणि त्यांना स्कूलमध्ये जे सकाळी बोलली जाते त्यांच्या प्रार्थना तीही त्या बोलत होत्या. त्यानंतर अक्षदा वगैरे त्यांनीही वाहिले, फुलं वगैरे वाहिली मुलींनी. त्यानंतर मी हे मस्त त्यांना गजरे वगैरे दिले होते. त्यांना गजऱ्याची खूप आवड आहे मुलींना माझ्या, तर गजरे वगैरे दिले त्यांना, मस्त वाटत होतं की पूजा वगैरे झाल्यानंतर मम्मीने गजरे वगैरे दिले. आणि मी देवीला ठेव प्रसाद ठेवला होता, दूध आणि साखर ठेवला होता, तर तोही दिला देवीला, मुलींना दिला.
मुलांना आत्तापासूनच छोट्या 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 गोष्टींची आपण सवय लावू ना, तर तसं तसं ते मोठ्या होतात, तसं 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 त्यांना ते सगळं लक्षात राहते. त्यानंतर मी त्यांना गजरे वगैरे घालत होते. त्यांना गजऱ्यांची खूप आवड आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर त्या गजरा लाव म्हणून बोलत होत्या, मम्मी अगोदर गजरा लाव म्हणून. मग मी त्यांना गजरा वगैरे लावला. तर इथे मी त्यांना परत सांगत होते एकदा की पूजेचं महत्त्व वगैरे. आणि अशानंतर पोथी वगैरे वाचून झाल्यानंतर मस्त वाटत होतं, प्रसन्न एकदम. तर या माझ्या छोट्या देव्या. तर साडेसात वाजले होते संध्याकाळचे. तर माझा नैवेद्य वगैरे करून झाला होता. तर मी तेच नैवेद्य वगैरे दाखवत होते. उपवासाच्या दिवशी लवकर नैवेद्य करून घेतलेला बरा असतो. आपला दिवसभर उपवासही असतो आणि देवांनाही लवकरच नैवेद्य दाखवलेला बरा, म्हणून मी लवकरच आवरून घेतलं होतं जेवण वगैरे. अशा प्रकारे नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. तर अशा प्रकारे नैवेद्य दाखवला होता. मी नैवेद्यामध्ये बनवला होता मसाले भात, बटाट्याची भाजी, पुरी आणि तांदळाची खीर बनवली होती. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग मुलींनीही नमस्कार करून घेतला. आणि हे बघा, गजरे त्यांनी अजून सांभाळून ठेवले होते संध्याकाळपर्यंत.
मस्त पाया वगैरे पडून घेतला त्यांनी देवीच्या. तर आजचा व्हिडिओ हा मी इथेच संपवते आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.